सर्वांना या घटनेचं अत्यंत दुःख आहे जत पंचायत समितीमध्ये गेली काही वर्ष ते शाखा अभियंता म्हणून काम करत होते जत शहर आणि परिसरातील अनेक लोकांच्या सोबत त्यांचे चांगले जिवाळ्याचे संबंध होते मैत्रीपूर्ण संबंध होते आणि असं अचानक जाण्यानं त्यांच्या कुटुंबावरती पण डोंगर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे ते एकुलते एक होते त्यांच्या वडिलांचं पण निधन झालेलं आहे आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील जत तालुका हा वडार कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आज निषेध मोर्चा जत तालुक्यातील सगळ्या सहकार्याने काढायचा ठरवला मुळामध्ये मी जेव्हा इथं आलो तेव्हापासून वैयक्तिक टीका टिप्पणी आपल्याला करायची नाही वैयक्तिक कुणाच्या भांगडीत पडायचं नाही आपल्याला जत तालुक्यामध्ये विकास कसा होईल हाच आपला एकमेव हेतू आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात पण आपण ते पाळलं आणि विधानसभा झाल्याच्या नंतर अनेक टीका आमच्यावरती झाल्या माझे सगळे सहकारी म्हणायचे की प्रेस घेतो आम्ही त्यांना उत्तर देतो मी सर्वांना विनंती केली की तुम्ही काय उत्तर देत बसू नका ज्यांना काय म्हणायचे म्हणून द्या शिव्या घालायची घालू द्या आणि मी या सगळ्या लोकांना थांबवलं परंतु एखादा तरुण अधिकारी आत्महत्या करतो आणि मग आमच्यावरती आरोप होतो पर त्याचं काही कारण असेल तर ठीक आहे ना आपण कायद्याच्या राज्यामध्ये राहतो एखाद्याना आम्ही त्रास दिला एखाद्याना आम्ही हॅरॅशमेंट केलं आणि त्यांना तर पर्यायच नाही आत्महत्या माणूस कधी करतो की आता त्याला मरण्या वाचून पर्याय नाही इतका त्यांना कुणीतरी त्रास दिला तर आणि तरच तो आत्महत्या करतो आज वडार साहेबांना ज्यांनी कुणी त्रास दिला त्यांच्यावरती ज्यांनी तक्रार कोणाकडे दिली असं मला वाटत नाही मी अधिकाऱ्यांशी बोलून घेतलं कारण वडार साहेब कोण आहेत हेच मला माहित नव्हते माझा त्यांचं कधी बोललं नाही मी एवढ्या बैठकीला होतो तेव्हाही कधी ते मी त्यांना पाहिलं नाही जेव्हा मी सांगलीतून गावाला निघालो होतो पडळकरडीला माझ्या झऱ्याला तेव्हा माझा ए चंदू कोळेकरला एका पत्रकार मित्राचा फोन आला आणि त्याचा फोन असा होता की एक शाखा अभियंता जत पंचायत समितीचा आहे त्यांनी कृष्णा नदीमध्ये उडी टाकली आहे आणि त्यांचे नातेवाईक आमदार साहेबांचा ए आणि सुनील भाई यांचं नाव घेत आहे अरे म्हटलं फोन आहे म्हणून मी माडगुळकर साहेबांना बीडीओ साहेबांना फोन केला म्हणलं असंच काय घडलंय का तर ते म्हणले घडलंय मग म्हटलं काय कारण आहे ते मी मलाही माहिती नाही मी सगळी माहिती घेऊन देतो मग मी परत त्या पत्रकार मित्रांना फोन केला की असं असं घडलं हे खरं आहे परंतु आमचा संबंध असायचं कारण काय नाही आणि मग आम्ही माहिती घेतली इथे एक दोन चार कॉन्ट्रॅक्टर होते इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माझ्या आमदारांना सांगितलं माझे आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की के असं असं एक साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं तो म्हणला गोपीचंद प्रसादरचं नाव घ्या हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही तर तो म्हणला ठीक आहे मी माझ्या आयुष्यवर पुढचा आहे मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो हा कोण म्हणतोय राजारामचा पोरा म्हणतोय <laughs> बरं विषय काय आम्हाला माहितच नाही ना पण राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे पस्तीस वर्ष जो आमदार आहे एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियर कडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर यानं महाराष्ट्र कसा चालवला म्हणून मी नेहमी म्हणतो वार, की हा बेअक्कल माणूस आहे हा बिंडोक माणूस आहे हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे अरे आमदाराचं ज्युनियर इंडियरकडे काम काय आहे आमदार फंडाचं पत्र दिलं कुणाला जात आहे जिल्हा नियोजनला जिल्हा नियोजन मधले पैसे आले पत्र कुणाला जातं जिल्हा नियोजनला जिल्हा नियोजन कुणाला इकडे देईल जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर पीडब्ल्यू च्या त्यांच्या खालच्या शाखा अभियंत्याला पाठवतील ना हे अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या शाखा अभियंत्याचं काम अंदाजपत्रात तयार करणे आणि टेंडर झाल्याच्या नंतर ते काम करून घेणं त्याची बिलं करणे याच्या परीड काहीच नाही त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही काही संबंध येत नाही तर ह्याला अक्कल नको ह्याला काय करायचंय करा गोपीचंद पळकरला बदनाम करायचंय अरे गोपीचंद पळकर काय असा तयार झालाय का असे लय आता घेऊन मी इथं आलोय दोन दोन तीन तीन महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ता कारणामध्ये दोन दोन महिने जेलमध्ये मी आज पण ते फेस करतो माझ्यावरती आरोप केले जातात हे तुमचं हे सगळं असलंच काम आहे ना अरे पण हे घडलं कस की इथल्या माझी आमदारांनी या आमदाराशी आता पण ते दोघं तिथं आहेत इथले जे कडे आहेत का आता मी तुमच्याशी बोलत असताना तिथं ईश्वर पुढलं तिथं जाऊन बसल्याचा काय करायचं मला तिथं जयंत पाटील खातोय काय बसतोय कुठं झोपतोय कुठं मला पाचव्या मिनिटाला कळतं त्याला अजून बाय नाही येणाराय <laughs> <laughs> तू तू माझ्याविषयी काय प्लॅन करतोय हे मला पाचव्या मिनिटाला कळतं आता, आता तो सगळ्याला डाऊट घ्यायला लागलाय आता चार पाच दहा लोक तिनं बाजूला गेले की नको तो सांगत असत सा। अरे सगळे सांगते तू कशाला सांगते सगळी सांगते तिथले तू काय करतोय ते मला पाचव्या मिनिटामध्ये कळत अरे मला वाईट काय वाटलं की एक तरुण अधिकारी आमच्या तालुक्यातला अरे माझी भूमिका आहे जतला अधिकारी आला पाहिजे जतच्या अधिकाऱ्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहायला पाहिजे एवढे अधिकारी आले बदलीला सगळे पैसे घेतात मग काम आहे कुठल्या अधिकाऱ्याला सांगायचं गोपीचंद पळकर त्यांच्या चहामध्ये मेंदाय प्रांत साहेब असतील तहसीलदार साहेब असतील अन्य कुठले अधिकारी मी चाललेले आहेत मी आल्याच्या पासून मी एक रुपयाच्या चहाच्या त्यांच्या मिंद्यामध्ये नाही आणि त्याची मला आवश्यकता नाही आता बोले गोपीचंद पळकर आहे त्यांचा दबाव आहे होय माझा दबाव आहे दबाव कुठल्या कामासाठी आहे एखाद्या करेवाडीचा माणूस जत मध्ये आलाय त्याचं जा काम एका हेलपाट्यात होत नाही दुसरा हेल्पाटा मारायला लावलाय तिसरा हेल्पाटा त्या कामात माझा दबाव आहे की त्याचा एकाच हेल्पाट्यात काम झालं पाहिजे उमदीचा माणूस जत मध्ये आलाय त्याचं एका हेल्पाट्यामध्ये काम झालं पाहिजे त्याचे कुणी पैसे घेता कामा मी बोलतोय अधिकाऱ्यांना परंतु कुणाला तरी चुकीच्या पद्धतीनं आता त्यांच्या जे प्रकरण घडलं ते सगळं पीएम वगैरे झालं त्या साहेबांचं ती बॉडी आता हातात घ्यायची ताब्यात तोपर्यंत एक ईश्वरपूर्वांचा माणूस आला आणि त्यांना तिथल्या माणसाला बाजूला घेतलं आणि असा असा निरोप आहे जयंत पाटलाचा आणि तुम्ही असं असं ट्रीटमेंट करा पहिल्या दिवशी माझं नावच घेतलं नाही पहिल्या दिवशी घेतलं पीएच पहिल्या दिवशी नाव घेतलं सुनील भाई पहिल्या दिवशी नाव घेतलं गायकवाड आता गायकवाड साहेब तर गरीब आहे चार दिवस झालं ते गरीब बिचार झोपले म्हणते चार दिवस राज्या अरे काय कशासाठी रिटायरमेंटला आलाय माणूस तो मी त्यांची माहिती घेतली त्या माणसाचा आणि त्या वडाळ साहेबांचं काही सुद्धा वाईट नाही त्यांनी त्याला कधी त्रास दिलेला नाही तो सीओ चार दिवस झाला येऊन हजर झालाय एकदम कर्तबगार माणूस आहे त्या सीओ साहेबांचं नाव त्या ऍडिशनल सीओ साहेबांचं नाव डेप्युटी सीओ अरे अधिकाऱ्यांना म्हणायचं नाही मीटिंग मधन कोण कुठे गेलं तर अरे सगळे तुम्ही कामच नाही करणार अधिकारी प्रत्येकाला बोलत असतो कुटुंब प्रमुख म्हणून आपल्या घरात वडील आपल्याला बोलत नाहीत का आई आपल्याला बोलत नाही का प्रत्येक जण बोलतो त्याचं तुम्ही राजकारण करताय आणि मग कुणीतरी फोन आणून दिला आणि मग ही दोन नावं घेतली अधिकाऱ्यांची नावं घेतली की यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे बरं ठीक आहे तुम्ही चौकशी करा आमच्या कुणाच्या त्रासाला कंटाळून जर आत्महत्या केली असेल आमच्या गुन्हा दाखल करामध्ये जायला तयार आहे परत काल मी एक स्टेटमेंट ऐकलं त्यांची बहीण आहे म्हणून सांगितलं त्यांनी तर असं म्हटलं की आमच्या भावाला गोपीचंद पडळकरांच्या ऑफिस मध्ये नेऊन त्यांना प्रचंड मारहाण करून त्यांच्याकडून जादाचं बिल काढण्यासाठी दबाव टाकला माननीय एस पी साहेब सांगली माननीय पी आय साहेब आपले जत आणि डीवाय एस पी साहेबांना माझी तक्रार आहे हे निषेध मोर्चा झाल्याच्या नंतर माझी तक्रार तुम्ही घ्या की ते जे स्टेटमेंट त्या भगिनीने केलाय की गोपीचंद पडळकरांच्या ऑफिसमध्ये नेऊन त्यांच्या भावाला मारहाण केली आहे या स्टेटमेंटची चौकशी झाली पाहिजे माझ्या ऑफिसमध्ये नेऊन जर मारला असेल तर माझ्यावरती गुन्हा तात्काळ दाखल केला पाहिजे आणि जर माझ्या ऑफिसकडे त्यांना नेलं नसेल माझ्या कुणाचं त्यांच्याशी कोंड्या नसेल त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांना हे स्टेटमेंट कुणी करायला लावलंय त्याच्या खोलामध्ये पोलिसांनी गेलं पाहिजे हे नाहीये सोप नाही पाटलाचं आणि इथल्या माजी आमदारांचं बोलणं काय झालं कुठल्या फोन फोनवरनं झालं त्यांच्या स्वतःच्या फोनवर झालं की पी एच्या फोनवर झालं त्यांचे कॉल डिटेल्स काढले पाहिजे त्यांचे कॉल डिटेल्स काढा हे प्रकरण घडल्याच्या नंतर काय काय झालं कुणाला वीस तोळं देतो म्हणले कुणाला पन्नास तोळं देतो म्हणले हे उगाच अशी स्टेटमेंट घेत नसते अरे एखादा भाव वारलाय कुठली बहीण राजकारण करेल का एखाद्याचं पोटचं पोरग वारलाय ते पण अधिकारी पोरग कुठलीही राजकारण करल का असं होऊ शकत नाही आणि त्यामुळं या विषयाच्या खोलामध्ये पोलीस प्रशासनानं जाण्याची आवश्यकता आहे आणि मध्ये आमचा फोन अरे फोन जाणार ना मी इतला लोकप्रतिनिधी आहे प्रत्येक अधिकाऱ्याला माझा फोन जाणार प्रत्येक अधिकाऱ्याला माझ्या ऑफिस मधल्या लोकांचा फोन जाणार आम्ही लोकांचे सेवक आहोत लोक जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा आम्हाला फोन करावा लागतो आणि आम्ही करणार त्यामुळे आपल्या आम आप गोष्टीला आम्ही गोष्टीला आम्ही घाबरणार नाही अरे तुम्ही कुठल्या लेव्हलला चाललाय हा जयंत पाटील आपली दहीहंडीचा कार्यक्रम झाला बघा हा किती खालच्या लेव्हलचा माणूस आहे हंडीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर ह्यानं इकडं फोन केले जतला माणसं पाठवली कशासाठी गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का त्या मधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडीचा गुन्हा दाखल करा अरे जयंत पाटला तुझ्यासारखा भिकारी अवलात गोपीचंद पडळकरची नाही माझ्या ती आहे कार्यक्रम करायची तुझ्यासारखी ती आवलात नाही तू राजाराम पाटलानं काढलेली अवलात मला अजिबात वाटत नाही काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या <laughs> खालच्या लेवलला आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा ये माणस पाठव डोळ तिपून जाते तुझा कार्यक्रम बघताना झत <laughs> बदलत आहे तर बदनाम करा गोपीचंद पळळकरला बदनाम करा, करा। मागच्या पंधरा दिवसात दौरा काढला विशाल पाटील जयंत पाटील विश्वजित कदम आणि त्यांनी सगळ्यांनी आरोप काय केला गोपीचंद पळळकरनं सगळी कामं आठपाडीच्या कॉन्ट्रॅक्टरना दिली गेला का नाही तुम्ही ऐकलं का, का नाही आता मी ज्यांच्या ज्यांच्या गावात कामं करायला आलो उद्घाटनाला आठपाडीचा कोण कौन कॉन्ट्रॅक्टर कौन आहे आता उद्या होणारी काम आहे तिथं कोण आठपाणी कॉन्ट्रॅक्टर आहे पण वातावरण काय झालंय विशाल पाटील पण म्हणतोय आठ पाटील मतं मागायला तुला जायचंय का नाही पुढच्या वेळेस <laughs> आठपाडीच्या लोकांनी पण मतदान दिलंय आता मी एक यादी तुमच्या समोर आणली आहे चौऱ्याऐंशी कामाची यादी आहे नळ पाणी पुरवठ्याची मी तेव्हा आमदार नव्हतो पत्रकार मित्र आहेत माझे इथं चौऱ्याऐंशी कामापैकी सहा कामा काम कॉन्ट्रॅक्टरला पूर्वीच दिलेली आहे मी जेव्हा नव्हतो आमदार नडवायला तिथले पाच कॉन्ट्रॅक्टर इथं काम करतायत जी कामं एक कोटी दोन कोटी तीन कोटीची आहेत आणि जत सोडून सांगोला मंगळवेढा सांगली इथले जवळपास सदोतीस कॉन्ट्रॅक्टर काम करतायत किती सदो तीस कॉन्ट्रॅक्टर काम करतायत जतमधले कॉन्ट्रॅक्टर छत्तीस आहेत त्यातल्या एकाच कॉन्ट्रॅक्टरवर नावावरती सहा सात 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 काम आहे यादीकडे कसाचे कॉन्ट्रॅक्टर जर पूर्वीच इथं काम करत असतील तर तुम्ही आता अक्षय माझ्यावरती घेण्याचं कारण काय म्हणजे लोकांची तुम्हाला दिशाभूल करायची आहे लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे लोकांच्या मध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करायचा आहे अरे मी जत साठी काम करतोय आणि जजच्या लोकांचा माझ्यावरती विश्वास आहे महाराष्ट्रामधून अनेक तीर्थक्षेत्र ब चे प्रस्ताव मंत्रालयात आलेत त्यातला एक प्रस्ताव मंजूर झाला परवा दिवशी आणि मला आनंद आहे त्या गोष्टीचा तो माझ्या जत विधानसभा मतदारसंघातला एकच प्रस्ताव मंजूर केलाय आणि तो दामोदका गावचा आहे दानम्मा देवी देवस्थानचा तीर्थक्षेत्र बचा मी काम करतोय त्याच्यावरती टीका करा ना तुम्ही मी आता नवीन अकरा तीर्थक्षेत्र बचे प्रस्ताव केलेत एका एका मंदिराला मला पाच कोटी रुपये द्यायचे आहेत तिथं मी काम करतोय तिथं मला काय चुकलं त्यात काय आम्ही चुकीचं काम केलं तुम्ही आमच्यावरती टीका करा ना परंतु कुठं एखादा अधिकारी एक्सपायर होतोय तुम्ही मला टार्गेट करताय कारण नसताना जेल काय मला नवीन आहे का, का? <laughs> <laughs> जेल मला नवीन नाही अरे फटाकड्या उडवून मी जेल मध्ये गेलोय आणि फटाकड्या उडवून बाहेर आलोय लोकांना माहीत आहे एक तास फटाकड्या उडवल्याशिवाय मी पोलिस स्टेशनला हजर होत नव्हतो आणि दिवसभर फटाकड्या वाजवूनच मी बाहेर यायचो खोट्या कोट्यात जेव्हा माझ्यावरती जेवढे गुन्हे खोटे झाले तेव्हा मी असा आहे मी काय असा पळपोटा माणूस नाही परंतु एक अधिकारी मेला हे माझ्यासाठी दुःखदायक आहे समजा जयंत पाटलानं कृष्णा नदीत उडी टाकून आत्महत्या केली असती मी नंबर चा आरोपी आहे ना माझ्यावरती असतात गुन्हा दाखल करा मी तुम्हाला काही सफाई पण देणार नाही एखाद्या तयाने केली मला फरक पडत नाही अरे बा गरीब अधिकारी पंचायत समितीला त्याचं कुणाची वाकडं नाही त्याचा कुणाशी कुठला संबंध नाही आमची त्याची ओळखच नाही ना माझं बनाडी गटात असून काम सुरू व्हायचं आहे म्हणजे बिलं काढली एवढी काही बिकारीची वेळ माझ्या आली काय खोटी बिलं काढायला ते तुमची काम आहेत ती धंदा काम न करताच पैसे काढून द्या हे धंदे तुमचे आहेत तुम्ही आयुष्याने त्यामध्ये घालवलं तो जत मागं राहायला संजय राऊत तेलीने सांगितलं त्यांच्या भाषेमध्ये योग्य आज तुम्ही माझ्यावर वैयक्तिक मी वैयक्तिक बांधगडी पडत नव्हतो हिस का हिसाब भोगा त्याला सुट्टी नाही मिळणार गोपीचंद पडळकर ना बाहेर आलाय पण तुम्हाला पळून जायची वेळ येईल एवढं लक्षात ठेवा तुमचं म्हणणं आहे ना मी बाहेर तुम्ही माझ्या वैयक्तिक ते पण असले अरेरडे अरे ते कुटुंब वडाड समाजाचं गरीब समाजाचं कुटुंब त्यांची <laughs> दिशाभूल करताय तुम्ही त्यांना काहीतरी आमिष दाखवताय तुम्ही तिथं लोक पाठवतायत लोक ऐकतात इथं सांगलीमध्ये दोन तीन नगरसेवक असू झालं तसं झालं अरे आमचा काही संबंधच नाही ना संबंध असेल तर आमची चौकशी करा तात्काळ माझा फोन डिटेल चेक करा माझ्या पीएन डिटेल चेक करा सुनील भाई यांचं फोन डिटेल चेक करा आम्ही त्यांना काय हरॅश केलं आम्ही काय जर त्यांच्यावरती काही चुकीचा दबाव टाकला तर आम तर आमच्यावरती दाखल करा परंतु या चौकशीमध्ये चौकशीमध्ये आम्ही दोषी ठरलो नाही माझं नाव घ्यायला लावलं त्यांच्यावरती एफ आय आर ते म्हणजे जयंत पाटील इथला माझे आमदार आणि कोण बगल बच्चे असतील त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमच्या आजच्या मोर्चाची निषेध मोर्चाची मागणी आहे आता हे प्रकरण घडलंय कुठं सांगलीमध्ये या संबंधी या पोलीस स्टेशनचा संबंध येत नाही आत्महत्येचा संबंध आहे सांगली पोलीस चौकशी करतील पण मान्य पी आय साहेबांना माझी विनंती आहे तुम्ही इथली सगळी प्रकरण बघा ना काय घडलं होतं कशासाठी हे झालंय तिच्या बहिणीचं भाऊजीचं आणि त्याचं वाहन का सुरू होतं पंधरा दिवस बहिणीला इथं का आणून सोडलं होतं तिथं आमच्या सहकार्याने दीड लाख रुपये उचलून दिले तेव्हा तो बहीण गेला घेऊन गेलाय आणखी दीड लाख रुपये द्यायचं बाकी आहे इकडे आणि कोण त्यांचे वैयक्तिक काय विषय आहे लग्न बघायला गेला तिथं कोण काय म्हणलं परत त्यांनी कुणाला फोटो पाठवला की मला मुलगी आली आहे पसंत आहे का सांग पसंत सांगायला पाच लाख रुपये दे मग पुढचं बघू असं आमच्या कानावरती येत आहे ये हे तुम्ही बघा ना ह्या सगळ्या राजकारणामध्ये अवधूत वडार यांनी आत्महत्या कशासाठी केली हा विषय बाजूला राहू नये जो कोणी दोषी आहे त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे त्याला जेलमध्ये टाकला पाहिजे ना आम्ही दोषी असेल आम्हाला टाका आम्ही दोषी नसेल तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ते जो मूळ विषय आहे तो मूळ विषय बाजूला पडता कामा नये ही मागणी माझी पोलीस स्टेशनकडे आहे हे सांगली पोलीस तपास करतील आमचे जतचे पोलीस अधिकारी सगळे ऍक्टिव्ह आहेत ते त्यांना मदत करतील परंतु जो व्हिडिओ मध्ये विषय घेतलाय की माझ्या ऑफिस मध्ये निवून त्यांना मारहाण केली याचा तपास जत पोलिसांनी करायला पाहिजे आणि तशा पद्धतीचं निवेदन तशा पद्धतीची तक्रार मी आज तुमच्याकडे देतोय जे कोणी ज्यांनी स्टेटमेंट केले ज्यांनी करायला लावलंय त्यांचे कॉल डिटेल्स काढा त्यांना इकडे बोलवून घ्या आणि त्यांना सांगा कुणी तुम्हाला सांगितलं माझ्या ऑफिसला कधी गेलं मी त्याला बघितलाच नाही त्या साहेबाला आमच्या ऑफिस मधल्या पुराणी बसती माया ना कशाला बघती लोक चिंधे चोर झालं आम्ही करत नाही त्यामुळे आम्ही कोणाला फोन पण लावत नाही आता विरोधात माझ्या मतदान केलेले निम्बे कॉन्ट्रॅक्टर काम करतोय मला जो यांनी आपल्या विरोधात काम केलं तो काम करतोय मी जर हे बारीक बघितलं असतं त्यांना काम पण मिळालं असतं ना हे मी उद्योग करत नाही परंतु आता ते करावे लागतील लक्ष घालावं लागेल कोण कशा पद्धतीनं काय करतोय आमची बदनामी करतोय एक दोन कॉन्ट्रॅक्टर तिथं बसूनच होते म्हणजे त्यांना काही काम मिळालं नाही तुम्हाला योग्य होईल तुमचं काम व्यवस्थित होईल तुम्ही चिंता करू नका तुम्हाला एवढं राजकारण सोपं वाटतंय काय रे जयंत पाटील म्हणजे तुम्हाला नाही तर मोठा कोण नाही रे असा खसपाटा सामान आहे मी बोलतो असल्या माणसांना काय काय गृहमंत्री होता तेव्हा जर मी आठपाडीला मंत्र्यांना बंदी केली होती माझा इतिहास काढून बघा आठपाडीला जोपर्यंत टेंबूचं पाणी येत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी इकडे यायचं नाही आणि तो चॅलेंज करून एकदम हेलिकॉप्टर घेऊन आला होता अचानक मी तासगाव मध्ये होतो सांगलेलं चालू तुम्हाला कळाल जयंत पाटील आलाय तिथनं गाडी वळवली माझ्या जवळ पोळ पण होती फक्त पन्नास पोरावर याला मी पाच मिनिटात पळवून लावला होता पोलिसांनी लाठी चार्ज केला होता अंगावरची सगळी चाचडी गेली होती पण ह्याची पळती होई थोडी केली होती तेव्हा तर मी काहीच हो नव्हतो आता मी तुम्ही मला आमदार <laughs> केलंय आणि <laughs> तुम्ही मला आमदार केलं हीच त्याची सर्वात मोठी पोटतिडीक आहे ते म्हणतो जत मध्ये असं काय करतोय जत मध्ये जत मध्ये लोक काय तुला येडी वाटते काय तुला बाजारात येऊन इतकेच सांगू लयच्या एवढी हुशार आहेत <laughs> जत मध्ये मराठवाड्यानंतर महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करण्याची ताकद फक्त जत मध्ये म्हणतो मी, मी आमदार होण्यापूर्वी पण डॉक्टर साहेबांना अनेक वेळ लोकांच्या मध्ये ती ताकद आहे आता विषय आला की जमिनी घेतल्या आमच्या लवंग्याच्या लोकांच्या त्या लवंग्याच्या लोकांना मला आवाहन करायचं आहे उद्या तहसीलदार जत प्रांत अधिकारी यांच्याकडं तुम्ही तुमची निवेदन द्या कायदा असा म्हणतोय एखाद्या प्रकल्पासाठी एखाद्या जा उद्योजकानं जमीन घेतली ती त्या कंपनीच्या नावावर असेल किंवा त्याच्या वैयक्तिक नावावर असेल आणि त्या जागेमध्ये जर ती कंपनी स्थापन केली नसेल तर ती जमीन घेतलेल्या दराने परत द्यायची आहे की दहा हजार रुपये तुम्हाला जमीन परत मिळेल तुम्ही सगळे जण द्या पवन चक्याचे सगळे शेतकरी ज्यांच्या जमिनी वीस वर्षापूर्वी विकलेत आता दलाल लोक विकायला जा लागलेत आपला निर्णय झालाय परवा मंत्रालयामध्ये ज्यांनी पवन चक्क्याला जमीन दिली पवन चक्कीचा प्रकल्प उभा राहिला पवन चक्की सोडून पाच एकर सोडून जमीन विकायचं सुरू आहे ती सगळी जमिनीचे जा दस्त रद्द होणार आहेत आणि ते मूळ शेतकऱ्याला मिळणार आहे आपल्या इथं खूप हजारो एकर जमीन आहे त्यामुळे त्याची तुम्ही चिंता करू नका आणि या सगळ्या विषयामध्ये हा काय तो विषय नाही पण आता तो विषय आला ना पुढं आता सगळे विषय येणारच ना तुम्ही आम्हाला एवढ्या जर असं काही आरोप तुम्ही आमच्यावरती करत असाल तुम्ही फार काय संतान खाले तुमच्या तुमचं मला माहित नाही का मी बोलत नाही तुम्हाला काय वागता कुठं येत आहे त्यामुळं त्या विषयावरती आता मला जावं लागेल आणि विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही चिंता करू नका जे यांच्या आयुष्यात घडलं नाही तेवढं मी पाच वर्षात घडवतो हा शब्द मी तुम्हाला देतो आणि त्याच व्यवस्थितपणे नियोजन सुरू आहे आणि त्यामुळं अवधूत वडार यांच्या विषयामध्ये मी अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पित करतो आम्हाला खूप दुःख वाटलं त्या दिवशी मग एवढा चांगला अधिकारी गेला आणि तासात दोन जास्त ना आमचं ना। कारण काय म्हणजे पंचायत समितीचे सगळे कर्मचारी दबावात आहे कसल्या <coughs> दबावात आहे ज्याला तुम्ही काय पाच मागितलं कसला <coughs> <coughs> दबावा आहे काम करायला नको तालुक्यामध्ये नंदादीप नावाचा प्रकल्प आणलाय महाराष्ट्रातला पहिला काम करायला नको त्यांनी मी विचारायला नको त्यांना दोन हजार सतरा नंतर एक पण विहिरी दिली नव्हती हजार विहिरीला मंजुरी दिली आहे मग मला जायला नको तिथं एक हजार विहिरी म्हणजे पन्नास कोटी रुपये डायरेक्ट शेतकऱ्याला मिळणार आहेत माझ्या शेतकऱ्याला जर फायदा असेल मी दिवस दिवस तिथं जाऊन बसेन अधिकाऱ्यांशी बोलेन चुकीच्या <laughs> कामासाठी मी कधी दबाव टाकत नाही आणि ते उद्योग आम्ही करत नाही आणि म्हणून जयंत पाटलांना माझं एवढंच सांगणं आहे लोकांना वाटत पाटलाच्या लागलाय मी ज्या दिवशी विधान परिषदेचा आमदार झालो बिनविरोध आमदार झालो होतो तेव्हा ह्यानं आठ दिवस माझे कागद काढत होता मला माहित पण नाही बिनविरोध निवडणूक त्यांच्याही पार्टीची दोन माणसं होती आमच्या पार्टीची चार माणसं होती मला नेमलंय कुणी भाजपनं शिफारस जयंत पाटलाचे आहे का नाही याची झोप उडाली जन कागद गोळा करायला चालू मला काय माहितच नाही आणि तेव्हा कोविडचा काळ होता जाणं येणं पूर्ण बंद होतं मुंबईमध्ये कुणीच नव्हतं चिटपाखरू बंद नव्हतं आणि मग मी प्रदेश कार्यालयात बसलो होतो देवाबाबचा मला फोन आला अरे कुठं तू मी म्हणलं प्रदेश कार्यालयात अरे ताबडतोब भवनात जा जयंत पाटलांनी तुझ्या विरोधात ऑब्जेक्शन घेतलंय पाच मिनिटांनंतर एक सांगलीचा पोलीस मोठा अधिकारी त्यांचा फोन आला की जयंत पाटील तुमच्यावरती ऑब्जेक्शन घेतोय मी कागदपत्र दिलेली नाहीत या अधिकाऱ्यांचं मला एवढं कौतुक वाटतं स्वतः गृहमंत्र्यांना म्हटलं तुम्ही लेखी द्या तरच मी कागदपत्र देईन अनिल देशमुख गृहमंत्री होते त्यांचं लेखी घेतून मग कागदपत्र दिली मग मी तिथं गेलो मग माझ्या लक्षात आलं की बाबा नो हे नाही अशी तक्रार केल्या काय तक्रार आहे अफिडेव्हिट चुकीचं घातलंय <laughs> आमचं ऍफिडेव्हिट काय आहे साताऱ्यात पूर्ण टेंबू फोडलं आमच्या अफिडेव्हिट वरती काय आहे जेजुरीच्या अहिल्या देवीचं मंदिराचं लोकार्पण केला तीनशे त्रेपन्न झालं पुण्यामध्ये केस आहे आठवाडीमध्ये केस आहे सांगलीमध्ये केस हेच की दुसरं काय आमच्याकडे प्रॉपर्टी काय आमच्याकडे सगळं जर मला मध्ये फोट आहे ते अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्याचा काय उपयोग नाही त्याला तर माहीतच नाही ना तीस वर्ष करतोय अर्ज कधी बात होतो काय पण आता वायबल झालेला आहे आणि मग ते काय अर्ज माझा काय रिजेक्ट झाला नाही पण माझा अर्ज रिजेक्ट झाला असता तर मी ठरवलं होतं मी काय ठरवलं तुम्हाला ते अधिकारी म्हणत आहे की तुम्ही अर्ज वाचून घ्या तुम्ही अर्ज वाचून घेतल्यानंतर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता तीन वेळा ते म्हणले तुम्ही अर्ज वाचून घ्या गोपीचंद पळकरांचा अर्ज तुम्ही वाचला नाही तुम्ही ऑब्जेक्शन कसं घेणार तर ते म्हणायचे आम्ही आमचं ऑब्जेक्शन आहे तुम्ही वाचा की तर ते म्हणा आमचं ऑब्जेक्शन आहे तुम्ही अर्धच वाचला नाही तर ऑब्जेक्शन कसं करणार नाही आमचं वेगळं ऑब्जेक्शन आहे मग त्या म्हटले माझ्या लक्षात आलं की अर्ज वाचायला ते आपल्या हातात देत जर हेनी माझा अर्ज बाद केला असता मी सगळ्यांची अर्ज वाचाय घेतली असते फाडून टाकले मी नाही तर कुणीच नाही त्याला कळालं असतं आता सरकार पडला असतं उद्धव ठाकरे मी त्यामध्ये होते त्याला <laughs> <laughs> वाटतं की अशी पुढारी झाली म्हणजे माग आहे नाही सगळं बदललंय सगळी परिस्थिती बदलली आहे तू फार हुशार आहे असं स्वतःला समजू नको एक सांगतो माझ्या बाबाचं घर आहे जरायचं तुम्हाला माहित आहे म्हणजे दोघांना वाटतं मी याला लय टीका करतोय हा फार एकदम सोजवळ चेहरा आहे तुम्ही सगळी सगळे तुम्हाला माहित आहे तो बंगला आहे तो भाऊसाहेब कोरपडे नावाचा एक मराठा समाजाचा व्यक्ती आहे तो जेलमध्ये होता माझं काहीतरी गुन्हा तो त्यांच्याच पार्टीचा विरोध पार्टीचा त्याच्या घराची माया आली जेलमधनं सोडायला पैसे नाहीत तुम्ही आम्हाला मदत करा तुम्ही घर बांधणार आहे तर जागा घ्या आमची दहा लाख रुपये जागा ठरली मी त्यांना अडवान्स पैसे दिले जागा असा एवढा विश्वास एकदम रोज माझ्या बरोबरच आम्ही एका ताटात जेवायची अशी परिस्थिती बंगला बांधला आम्ही नाव करूनच घेतलं नाही जयंतरावनी बोलवून घेतलं बंगला नाव करून द्या मी माणूस सांगतो त्याच्या तो पण फुटला माझ्यापासून आता घ्यायला कोण तयार महिना हा काय त्यांना सांगतोय मी पोलीस प्रोटेक्शन देतो मी पिंजरा गाडी देतो तो बंगला ताब्यामध्ये घ्या मी अजून पण गेलो नाही नावं काय मी जाऊ दे दुसरं आपण बांधू काय आपलं काय काय हे बुद्धी बघा म्हणजे तो, तो इतक्या खाली जातो इतक्या खालच्या लेवलला माझा बांगला गेलाच नाही आणि आता त्याची तेरा एकर जमीन त्यानं दुसऱ्या ती दुसऱ्याला गेली म्हणजे आता बोरावली साहेब म्हणले तशा पद्धतीचा एक प्रकार की तुम्ही जे कर्म करताय ते तुमच्याकडे फिरून येत आहे आणि म्हणून अवधूतचा जो विषय झाला आहे त्या विषयामध्ये जयंत पाटलांनी हे सगळं षडयंत्र रचलंय आणि इथले रचायला लावणारी ही लोक आहेत ही पूर्णपणे अशी डिस्टर्ब लोक आहेत ह्याला तर दुसरं काही काम राहिलं नाही मोर्चा काढला किती लोक मला वाटलं इथं चंद्रा झाली दोन तीन लोक मेले म्हणून मला फोन आला की आमच्या <laughs> विरोधामध्ये मोर्चा काढला अरे कशासाठी करता हे अवधूतच्या घरच्याला काही मदत करायची आपण बसून ठरवू त्याच्यावरती अशा पद्धतीची वेळ आली आहे आपण बसून जाऊ ना सगळे मला पण या बरोबर मी तुमच्या सोबत येतो तुम्हाला माझ्यावर डाउट आहे तुमच्या समोर मी सांगतो माझ्यावरती कारवाई करा म्हणून आम्ही चुकलो असेल तर परंतु असं राजकारण करून जत च वातावरण दूषित करणं जजच्या पेपरला चुकीच्या बातम्या छापून आणणं जत ची बदनामी करणं हे निषेधारी आहे आणि त्यांच्या घरच्यांना पण माझी विनंती आहे या कथा त्यात तुम्ही पडू नका कारण नसताना हे उग तुमचं ज्या कारणासाठी अवधूतनं आत्महत्या करून घेतली तो विषय बाजूलाच राहील आणि उगं तिसरं राजकारण सुरू होईल पोलिसांच्या वरती अलिगेशन करणं पोलिसांच्या वरती दबाव टाकणं हे अजिबात उपयोगाचं नाही हेच पूर्णपणे गैर आहे आणि सांगलीच्या पण सगळ्या पोलिसांना माहीत आहे हे नेमकं कशामुळे चाललेलं आहे आणि त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही अधिकाऱ्यानं काळजी करण्याची आवश्यकता नाही कुठल्याही अधिकाऱ्यानं टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही आमच्या माघारी आमचं नाव सांगून जरी तुम्हाला कोणी त्रास दिला तर तुम्ही आम्हाला सांगा आम्ही आमच्या लोकांना समजावून सांगू बाबा यांना काही त्रास देऊ नका जे नियमाप्रमाणे होते तेच करून घ्यायचं चुकीचं काय असं ते करून घ्यायचं नाही हे आम्ही व्यवस्थितपणे सांगू मी परत एकदा या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी करतो तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही आज जर पोलिस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आला आपण पी आय साहेबांना निवेदन देऊ तोपर्यंत बसून राहा निवेदन दिलं का मग आपण हा कार्यक्रम सोडू